नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मोठी गळती लागली आहे. महानगर प्रमुख vilas shinde यांची नाराजी व्यक्त करत शिंदेंच्या सेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचे त्यांनी संकेत दिले आणि यानंतर vilas shinde यांना महानगर प्रमुख या पदावरून तातडीनं हटवण्यात आलं. mama rajwade यांची nashik महानगर प्रमुख पदावरती नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार sanjay raut यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिलेली आहे.
एकीकडे ठाकरेंची shivsena आणि maharashtra नवनिर्माण सेना एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहे. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र मोर्चा निघतोय. त्याचवेळेस नाशिकमध्ये मात्र जो शिवसेनेचा गड समजला जातो त्याच शिवसेनेच्या गडामध्ये शिवसेनेला कुठे ना कुठे भूकंपाचे हादरे सहन करावे लागत आहेत. दहा ते बारा दिवसामध्ये दुसरा धक्का ठाकरेंच्या शिवसेनेला बसतोय आणि एक मोठा चेहरा आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये दाखल होतोय. vilas shinde उद्याला शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात, तुम्ही नाराज का आहात?
खरं तर नाराजाची अनेक कारणं आहेत. मी तीस वर्षापासून shivsena पक्षाचा शिवसैनिक म्हणून काम करतो आहे. यापूर्वीच आपण जर बघितलं तर अनेक लोक या शिवसेनेने मोठे केले आणि ते पक्षही सोडून गेले आणि पुन्हा पक्षात आलेले आहेत. परंतु आम्ही आमच्या जागेवरती आहेत. मी नाही, असे असंख्य शिवसैनिक आहे, परंतु त्यांच्या कामाचं मूल्यमापन मला वाटतं त्या ठिकाणी होत नाही, बघितलं जात नाही. आणि असे बघित न बघितल्यामुळे काही मोठे महत्त्वाचे पदं जिथं माझा अधिकार असताना, जिल्हाप्रमुख मला होणं अपेक्षित असताना, लोकसभेच्या निवडणुकीत चांगलं काम केलं आहे, त्याच्यानंतर मला वाटलं तर माझं प्रमोशन होईल, जिल्हा प्रमुख होईल, आणि मी माग पदं मागणारा कार्यकर्ता नाही आहे. पदं मिळाले म्हणून नाराज होणारा पण कार्यकर्ता नाही, म्हणून मी माझं काम करत होतो.
तुम्ही पद मागितलंच नाही तर तुम्हाला कसं मिळणार?
पण देताना कमीत कमी आपल्याला वाटतंच ना का आता पद बदलतं, प-, ब-, काही चेंजेस होत आहे त्याची आम्हाला माहिती येते, विचारलं जातं. हे विचारलं झालं गेले नाही आणि माहिती नाही आणि डायरेक्ट जाऊन त्या ठिकाणी त्यांची ज्या वेळेस नियुक्ती होते, साहजिकच माणसाला वाईट वाटतं ना, आणि ज्युनियर माणसाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यामुळे मीच काय असे असंख्य लोकांना ते शिवसैनिकांना ते बा-, म्हणजे रुसलेलं नाही आहे.
हे आहेत vilas shinde, नाराजी व्यक्त करत आहेत, हळूहळू ते आक्रमक देखील होत आहेत. मूल्यमापन आपलं केलं नाही, तीस वर्षामध्ये फारसं काही मिळालं नाही, हे त्यांच्या नाराजीचं मुख्य कारण आहे. त्यामुळेच ते shivsena ठाकरे गटातनं shivsena शिंदे गटामध्ये आता प्रवेश करणार आहेत. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, nashik.